आपण पाहत आहात बागलाण वृत्तांत, खबरबात महाराष्ट्राची. मुख्यमंत्री युवा कौशल्य विकास प्रशिक्षण अंतर्गत 6 महिन्यांसाठी नाशिक जिल्ह्यातील सर्व जिल्हा परिषद व्यवस्थापन शाळेत शिक्षिका म्हणून निवड झालेल्या प्रशिक्षणार्थींनी शिक्षिका यांची आमचा कार्यकाळ 6 महिन्याच्या पुढे वाढवावा, यासाठी बागलाण तालुक्यातील सर्व प्रशिक्षणार्थी शिक्षकांनी मुख्यमंत्री दादाजी भुसे शिक्षण सर्व प्रशिक्षणार्थी शिक्षकांनी शिक्षण मंत्री दादाजी भुसे यांना निवेदन दिले. प्रशिक्षणार्थींचा सदर कालावधीत सर्व महिला आदिवासी दुर्गम भागात सक्रिय राहून विद्यार्थ्यांना ज्ञानदानाचं कार्य करीत आहेत. उपमुख्यमंत्री एकनाथजी शिंदे यांच्या संकल्पनेतून महाराष्ट्र राज्यात हा उपक्रम सर्व महिला यशस्वीपणे राबवित आहेत. मुख्यमंत्री व कार्य प्रशिक्षण योजनेअंतर्गत जिल्ह्यासह राज्यभरात हजारो बेरोजगारांना शिंदे सरकारनं रोजगाराची संधी उपलब्ध करून देत मुख्यमंत्री युवा कार्य प्रशिक्षण योजनेअंतर्गत रोजगार उपलब्ध करून दिलाय. मात्र तो 6 महिन्याचा असून तो वाढवण्यात यावा अशी मागणी राज्यभरातून जोर धरत आहे. सरकारकडून सुशिक्षित बेरोजगार युवक आणि युवतींच्या अपेक्षा उंचावल्या आहेत. शैक्षणिक पात्रता धारक युवक आणि युवतींना मुख्यमंत्री युवा कार्य प्रशिक्षण योजनेत प्रत्यक्ष सहभागी करून सेवा करण्याची संधी आपल्या सरकारकडून देण्यात आली आहे. 6 महिन्यानंतर अनुभव प्रमाणपत्र मिळणार असल्याचं म्हटलं होतं. मात्र त्यानंतर देखील रोजगाराची संधी मिळावी मागणी जोर धरत आहेत. सदर कालावधी संपल्यानंतर भविष्यात येणाऱ्या अडचणी आमच्या डोळ्यासमोर दिसत आहेत. याकरिता सर्व महिलांना मुदतवाढ मिळावी. महाराष्ट्रातील वंचित अपेक्षित बेरोजगार महिलांना आपण शालेय शिक्षण मंत्री व या माध्यमातून आपल्या शासनामार्फत योग्य कार्यवाही होऊन आमच्या निवेदनाचा सहानुभूतीपूर्वक विचार करून आम्हाला आपण न्याय द्यावा अशी विनंती निवेदनातून करण्यात आली आहे. यावेळी प्रशिक्षणार्थी महिला नयना सोनवणे, हर्षदा जगताप, रवीना बागुल, अभिलाषा पवार, वैशाली ढोले, दीक्षा पवार, वैशाली माळी, लीनता बच्छाव, प्रियंका खैरनार, शीतल भामरे, ललिता वाघ, शीतल निकम, प्रियंका खैरनार, वैशाली ढोले, दीपाली आहिरे, कामिनी भामरे, निकिता धोंडगे, दीपाली पवार, ज्योती भामरे, शीतल सोनवणे, वर्षा पवार, प्रतिभा पाटील, विद्या मांडवडे यांच्यासह बागलाण तालुक्यातील प्रशिक्षणार्थी महिला शिक्षका मोठ्या संख्येने उपस्थित होत्या. गेल्या 4 महिन्यांपासून ग्रामीण आदिवासी भागात विद्यार्थ्यांना ज्ञानदानाचे कार्य करण्याची संधी सरकारनं आम्हाला उपलब्ध करून दिली आहे. अनेक महिला दुर्गम भागात पाड्या वस्त्यांवर काम करीत आहेत. मात्र त्याचा कालावधी अत्यल्प 6 महिन्याचा असून त्यानंतर देखील रोजगाराची संधी सरकार उपलब्ध करून द्यावी अशी मागणी निवेदनात करण्यात आली. बागलाण वृत्तांतासाठी मनोज बागुल.